तर बघा अर्धा किलो रवा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलोचं पॉकेट आणलेलं आहे, तिथं नाही टाकायचं आहे, दादूने चुकीने खाली टाकलं.
बस आहे बस आहे, मला लागेल तेव्हा.
बघा आता कढईत तेल टाकून घेतलं, मस्त तेल टाकून भाजताय आमच्या आजी. गावाकडच्या पद्धतीने आजीच करून घेत आहे. तर तेल गरम झालं की मस्त रवा टाकून घेत आहे. आणि अर्धा किलोचं करून घेतोय आम्ही. अर्धा किलोचं पॉकेट आणलेलं होतं रव्याचं. आणि ही हा रवा आहे ना मस्त जाड रवा आणलेला आहे, जाड सुजी असते ना ती घेतलेली आहे. त्याच्याने ना खूप छान असं आपला सांजरीचा रवा आहे ना खूप छान असं फुलून जातो आणि मस्त मोकळा मोकळा म्हणजे चांगला येतो बुवा. आणि तो आपण बारीकवाला घेतो ना त्याच्याने असं कधी कधी जास्त जर झाला पाक तर गोळा होऊ शकतो. तर ससा करून हाच घ्यायचा, याच्याने खूप छान सांजऱ्या होता. तर चला आता मस्त भाजून घेत आहे, खमंग वास येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर भाजून घेत आहे आमच्या आजी. तर आजीच्या पद्धतीने करतोय, गावाकडच्या पद्धतीने कसं आपल्या जुन्या लोकांचं करणं वेगळंच असतं. म्हटलं चला आजी करून घेत आहे.
वासून
तर बघा आता मस्त भाजला गेला, असा खमंग वास येतोय रव्याचा. तर आता आपण रवा काढून घेणार आहे. तर बघा आता आजी काढून घेते.
इथे टाकू का? ओले तर नाही नाही
हां टाका त्याच्यात नाही. तर बघा मस्त त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण दुसरं आपण अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. तर थोडं थोडं तेलात म्हणजे तेलात भाजून घ्यायचं. नुसतं जर भाजलं ना तर तो असा तळल्यासारखा होत नाही आणि थोडंसं असं तळल्यासारखं झाल्याने आपला सांजा खूप छान होतो. तर त्यासाठी त्याला मस्त असं भाजून घेतलेलं आहे. म्हणजे तेल टाकल्याने खूप छान भाजला जातो. आणि आम्ही पॉकेट पाहिलं खूप म्हणजे असं गळायचं काम नव्हतं, भारी होता रवा ताजा जर म्हणजे चालूच पॅकिंग केलेलं त्याच्यामुळे त्याच्यामध्ये घाण वगैरे काही नव्हतं.
अजून लागेल.
तसं पाहून घेतलं आम्ही आणि मग स्वच्छ आहे म्हणून डायरेक्ट भाजायला घेतलेलं आहे.
कलर येतो.
तर बघा थोडं तेल टाकून मस्त भाजायचं त्याला. दोन ग्लास ग्लास टाकला, आता दुसरा ग्लास, दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आपला गूळ बघा एवढा गूळ घेतलेला आहे. तर बघा त्याला अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. म्हणजे अर्धा किलो रवा आहे ना आपला जाडवाला, तर त्याला अर्धाच किलो गूळ घेतलेला आहे, कारण की तो आहे ना मस्त फुलणार आहे नंतर. रवा जाड असल्यामुळे फुलेन, तर अर्धाच किलो गूळ घेतला आम्ही. तर बघा मस्त त्याला चिरून घेतलेला आहे, पूर्ण अर्धा किलो गूळ टाकून घेते आणि दोन ग्लास पण टाकला. ग्लास थोडा छोटाच होता आमचा.
तर बघा आपला पाक मस्त होतोय, म्हणजे पाकसारखं नाही, थोडंसं होऊ द्यावं लागतं, जास्त नाही पाक नाही बनवावं लागत त्याचं, फक्त गूळ चांगला झाला की थोडंसं नॉर्मल चिकट वाटलं की मग बंद करून द्यायचं.
हा बरोबर आहे ना.
बघा आता मस्त झाला आपला पाक. तर चला तर थोडं अजून परत होऊ द्यायचं आहे.
हो हो ते अर्ध थोडं मुंग्या येऊ द्या जरा असं काही नाही.
तर बघा असं थोडा चिकट लागायला लागला की पाक तेव्हा समजून घ्यायचं की झाला बुवा, असं मस्त चिकट लागतोय हाताला.
टाकताय लय आते सांचे मला.
हो. तर याच्यामध्ये आता थोडं तूप टाकून घेते. पाक झाला आपला, बंद करून दिला. थोडं मस्त गाईचं तूप टाकून घेत आहे. तर तूप टाकल्याने चांगला आपला सांजा खूप छान होतो. आता तूप हलवून घेते आणि खाली उतरून
पक्का दर्जो.
तर रव्यात टाकून घ्यायचे आणि चाळणीने चाळून घेत आहे, खडे वगैरे राहिलं तर त्यासाठी मस्त गाळून टाकताय.
ते राहू दे ना.
आणि आपला गूळ खूप छान असा सुट्टा गूळ होता, मस्त लाल जरद पाक बघा किती छान लाल जरद झालेला आहे. तर पूर्ण टाकून घेतलं आणि जास्तीत जास्त टाकून घ्यायचं आहे, तो जाड असल्यामुळे रवा आहे ना, नंतर फुलतो तो भारी होतो, मग त्यासाठी ना थोडं जास्तच टाकून घ्यायचं आहे.
बस बस बस.
तर ठेवून दे बेटा आता.
ठेवतो ठीक आहे.
बघा मस्त गाळून घेतलं.
तटे नको ठेवू तर राहील.
तर आता हलवून घेत आहे, बघा किती छान वाटतंय. असं जास्तीतच टाकून घ्यायचं आहे. नंतर बघा तुम्हाला दाखवू आम्ही किती मस्त मोकळा मोकळा असं फुलल्यानंतर भारी होईल.
बारी बनावता ना बाळा.
तर बघा
काय आता ते व्हिडिओ आत.
आजी बघा थोडं असं जास्तीच टाकायचं, नंतर आपलं आहे ना आज रात्रभर राहणार आहे ते आणि आपल्याला उद्या करायला आहे, त्याला उद्या करायचं आहे, त्यामुळे त्याला आता थोडं जास्तीचंच पाक टाकून घ्यायचं आहे. बघा मस्त फुलून जाईल, उद्यापर्यंत खूप छान होईल. नंतर आपण त्याच्यामध्ये एवढं मोठं खोबरं टाकायचं, विलायची पावडर टाकायची, खसखस असेल तर खसखस, जे तुम्हाला आवडेल ते टाकून द्यायचं. मस्त खूप छान अशा सांजुऱ्या होत्या आपल्या. तर आता आपण हा पाक आपला झालेला आहे, म्हणजे सांजा आपला झाला आहे. तर बघा मस्त होतं आहे आता. बघा आपला सांजा किती छान झालेला आहे, मस्त, जास्त मोकळाही नाही काही नाही, खूप भारी झालेला आहे. मस्त जाड असे सुजी आणून, म्हणजे जास्त जाड रवा आणूनच केला ना तर खूप छान होतो, गचका नाही काही नाही, भारी झालेला आहे. तर बघा आता आपण त्याच्यामध्ये एवढं खोबऱ्याचं किस टाकून घेणार आहे मस्त.
तर आणि ही आपली विलायची पावडर, एवढी विलायची पावडर आहे टाकून घ्यायची.
गेले नसेल ना.
आपण रात्रभर त्या रव्याला आहे ना असंच ठेवलेला होता मस्त पाक टाकून, तो छान फुलला तो. आणि आता सकाळी आपण खोबऱ्याचं किस आणि विलायची टाकून घेतोय आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आज आपल्याला आता सांजरे लाटून घ्यायचे आहेत. तर बघा खूप छान असा विलायचीचा आणि त्याचा मस्त गुळाचा छान असा असं सांजा खूप छान झालेला आहे. असं मस्त वास येतो याचा, विलायचीचा त्याचा सुगंध येतोय मस्त. तर बघा खूप छान झालेला आहे,
वाजंत्रीला.
मस्त मस्त झाला आपला सांजा. बघा मोकळा मोकळा आणि जास्त मोकळा बी नाही काही नाही, खूप छान झालेला आहे.
मस्त फुलला आहे.
केस वगैरे सगळं टाकून घेतलं तर भारी झाला आपला सांजा. तर आता मस्त आपण सांजरा लाटून घेणार आहेत. चला आपल्याला आता मस्त मैदा भिजून घ्यायचा आहे सांजोरीसाठी. तर हा अर्धा किलो मैदा घेतलेला आहे सम्राटचा. तर चला आता आपण भिजून घेऊ. तर तर आपण त्याला गाळून घेणार आहे, काही राहिलं तर त्यामुळे आपण त्याला गाळून घेऊ. ताजा येतो त्याच्यामध्ये तसं काही नसेल पण तर म्हटलं गाळून घेऊ आपण. तर चला एवढा मी गाळून तर म्हटलं जाऊ द्या, परत परत भिजण्यापेक्षा थोडं करूनच घेते, अजून जास्तीचं घेतलं.
लावाले ते.
हा थोडं उरून ठेवते. तर आपण अर्धा किलोमध्ये थोडा उरू दिला, लावायला लागतं आपल्याला पीठ. तर आपण त्याच्यामध्ये एवढं नमक टाकून घेणार आहेत, छोटा चमचा आहे, अर्धा चमचा चवीसाठी. चव खूप म्हणजे छान येते चव, थोडी खारट पातळ आपलं छान लागतं. आणि एवढं आपण हे गावरानी तूप आहे मस्त गरम करून घेतलेलं आहे, एक चमचा टाकलं. आता तूप टाकलेलं आहे ना त्याला मस्त असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव झालं पाहिजे पिठामध्ये आपलं तूप. मस्त त्याला हे करून घ्यायचं आहे. मध्येच फोन येऊन गेला होता. तर चला मी असं पूर्ण चोळून हे करून आता मस्त पाणी टाकून भिजून घेते मी. थोडं पाणी टाकून मस्त भिजून घेते. तर बघा मस्त असा घट्ट मळून घ्यावा लागतो त्याला, मस्त घट्ट. तर बघा मस्त अशी काडी घ्यायची, काडीला असं कापूस घ्यायचा पिंजून, त्याला फक्त असं करून घ्यायचं. हे आपल्याला दूध लावण्यासाठी.
तर बघा मस्त असं करून लावून घेतलेलं आहे. थोडा दुधाचा हात करून असं फिरून घ्यायचं, पॅक बसून जाते मग. तर बघा असे मस्त लाटून घ्यायचे पतलेसे पाता घ्यायचा, हा पाता घ्यायचा, त्याच्यामध्ये आपला सांजा असा भरून द्यायचा.
थोडा थोडा बनाव.
तर हे आपल्याला आहे ना देवाकरता थोडे छोट्या छोट्याच भरायचे आहेत सुरुवातीला, जास्त गोड बी कोणी खात नाही, त्याकरता छोट्या छोट्याच करायचे आहे. तर बघा त्याला मस्त असं दूध लावून द्यायचं आणि आपला हा दुसरा पाता असतो ना हा असा चिपकून द्यायचा, चारी कडेला असं दाबून द्यायचं, गोल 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 मस्त फिरून द्यायचं, चिपकून जातं मग ते. आणि असं हे आपल्याकडे असं चरकी असते ना त्याच्याने असं कापून घ्यायचं. तर मस्त असा आकार थोडा वेगळा आला,
तो कापतच कापायचे काढी नाही तर
कागद नाही कापा ना, तर आजी म्हणताय कागद कापला जाईल, तर नाही, मस्त झाले. आणि असे कोपरेत ना परत आपण असे दाबून घ्यायचे. तर बघा मस्त अशा छोट्या छोट्या सांजऱ्या करून घेतोय आपण. आणि आपल्या या कपड्यावरती हे सूप आहे ना त्याच्यावरती मी असं ठेवून घेते. तर परत दुसरे भरून घेते. तर आम्हाला देवाकरता भरायचे आहे तर पहिले
एवढ्या एवढ्या भर.
सात आठ.
मी काय करू तर मग.
हे बघा दूध लावून घेतलं, परत दुसऱ्या सांजरीला पण आपण तसंच करणार आहे. आणि मस्त असे कापून घ्यायचे. तर ती कुठे बी फिरून जाते चक्री, दिल्ली झाली ती. तर बघा असं मस्त अशा पद्धतीने आम्ही सगळं भरून घेतो. बघा
याला पट्टी बांधायची.
तर अशी मस्त पाते लाटून घ्यायचे. दर
आता व्हिडिओ करले ना मग.
ते ना थोडं पहिले सुकले गेले होते थोडे म्हणून आडी पडत होते. आता बघा किती छान झाले. आणि हे असे ना असे कोपरे असे दाबून द्यायचे, नाही तर मग तळताना फुटलं पुरं तेल आपलं खराब होऊन जातं, मग ते रवा रवा होऊन जातो तेलामध्ये. त्यासाठी मस्त कोपरे दाबून द्यायचे. चला आता कापून घेते इथे. जास्त जवळ नको घेऊ ना, थोडं लांबून घे बेटा. बघा तिला मस्त केली. आता मस्त आपण तळून घेणार आहे.
टाकला का बेटा तो रवा?
तर बघा
चमचा ले थोडं नाही रे थोडं नाही.
नाही जमतंय ना याच्याने. तर बघा मस्त आपल्या सांजऱ्या किती छान फुलत आहे, मस्त झालंय. आणि आपण तूप टाकून भिजल्यामुळे मैदा तर खूप छान अशा होत आहे. तर बघा
ताई सांगा मग ताई तीस.
दोन चौथ्याच्या तीन.
आठ सांजऱ्या ते वेगळं करावं लागतं, अशा छोट्या छोट्या त्या वेगळ्या, आणि पानं तेवढे पुजावं लागतं बाकीचे.
नऊ सात आठ चमचा.
तर बघा मस्त या देवाच्या आहेत.
हा कोणी मला दुसरं भाजी पोळी दे.
नऊ सांजऱ्या वेगळ्या करून घेतोय आम्ही.
आता वयला दे रे स्वयंपाक. ताई जरासं तेल टाकता.
बघा या देवाच्या आमच्या स्पेशल.
ताई.
तर खूप छान अशा सांजोऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर बघा मस्त झाल्या. तर बघा तर हे पहा किती छान झाल्या आणि मस्त नरम अशा करून घेतो आम्ही. तर मग सांजासुद्धा खूप छान झालेला आहे. तर आमच्या सांजोऱ्या कशा वाटल्या गावाकडच्या पद्धतीने खानदेशमध्ये अशाच सांजोऱ्या करता गुळाच्या खूप छान विलायची खोबरं वगैरे टाकून करून घेता. तर कशा वाटल्या आमच्या सांजोऱ्या ते कमेंट करून सांगा. आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर दादू सांगेल तुम्हाला आता कशी झालेली. तर तर दादू खाऊन दाखवते, खूप छान झाले. तर कशा वाटल्या आमच्या सांजोऱ्या? तर आमच्या सांजोऱ्या झालेल्या आहेत. तर बघा किती छान आहे देवाच्या आणि या घरासाठी केल्या, तर खूप छान झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त झाल्या नरम. आणि या मग सगळेजण सांजरी खायला. आखाजीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा अक्षय तृतीयाच्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.